दहा वर्ष मी पंढरपूरचा खासदार होतो आणि वारकरी संप्रदाया संप्रदायाबद्दल मला अनेक वर्षापासून अत्यंत महत्त्वाचं अट्रॅक्शन आहे. जीवनामध्ये शांती अत्यंत आवश्यक असते आणि जीवन जे असतं ते जीवन शांती विना जीवनात अर्थ नसतो. अस्वस्थ असणारं जीवन, दुःखदायक असणारं जीवन, वेदना देणारं जीवन, अहंकार असणारं जीवन जे आहे हे जीवन कधी समाधान देत नाही. त्यामुळे आनंदी जीवन आपल्याला जगायचं असेल तर मानवतावाद हा आपण जीवन ठेवला पाहिजे. आपल्या संतांनी फार मोठं काम केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये संत ज्ञानेश्वर असतील, संत तुकाराम असतील, तुकोबा असतील, अशा अनेक संतांनी अत्यंत शांततेची भूमिका मांडलेली आहे. आणि वारकरी साहित्य परिषद ही बारा वर्षापूर्वी, किती वर्ष झाली? बारा, हा अठरा अठरा अठरा, हा अकरा, अकरा अकरा अकरा, म्हणूनच मी मारतोय तुमच्या आजूबाजूला चकरा. अकरा अकराला अकरा अकरा अकराला आपण ही परिषद ठेवली होती. पण मी सुद्धा एक ठाण्यामध्ये बारा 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 या दिवशी देशातल्या सर्व दलित नेत्यांना बोलवलं होतं ठाण्यामध्ये, बारा बारा बारा. तर अशा पद्धतीने आपण विठ्ठल पाटील यांचं जे काम आहे, त्यांचं नावच विठ्ठल आहे, आईवडिलांनी नाव विठ्ठल ठेवलेलं आहे. आणि आपला संत आपला विठोबा जे आहे तो पंढरपूरमध्ये जरी त्यांचा वास असला तरी माणसाच्या मनामनामध्ये त्यांचा जो बुलंद आवाज आहे, त्यांचा जो शांततेचा आवाज आहे, जो मृदुंग आणि यांचा जो आवाज घुमतो आहे, तशा पद्धतीनं विठ्ठलांची जी शिकवण आहे ती माणसाला माणूस बनवणारी आहे. आणि वारकरी साहित्य परिषद ही गेल्या तेरा वर्षापासून सातत्यानं विठ्ठल पाटील यांच्या नेतृत्वाखाली अनेक साहित्यिकांना एकत्र आणून दोन दिवस असते ना आपली, दोन दिवस का तीन दिवस असते. आणि मी मला वाटतं एखाद्या चुकून एखाद्या वर्षी मी आलो नसेल, पण प्रत्येक वर्षाला विठ्ठल पाटील यांनी दिलेल्या निमंत्रणाला स्वीकारून मी अनेक ठिकाणी मी आपल्या या संमेलनाला परिषदेला मी आलेलो आहे. आणि मी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये समाज कल्याण खात्याचा मंत्री असल्यापासून विठ्ठल पाटील यांचे माझे संबंध अत्यंत चांगले आहेत. ते मराठा समाजाचे आहेत, मी दलित समाजाचा आहे. तरी दलित आणि मराठ्यांना एकत्र आणणं हे महाराष्ट्राच्या समाजकारणासाठी नितांत आवश्यक असल्यामुळे ते माझ्यावर प्रचंड विश्वास ठेवणारे आहेत. माझाही त्यांच्यावर मोठा विश्वास आहे. आणि मराठा समाजातल्या गरिबांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका सुद्धा आम्ही घेतलेली आहे. सर्वात अगोदर या महाराष्ट्रामध्ये मी मागणी केलेली आहे की सर्व मराठा समाजामधले काय लोक जरी श्रीमंत असले तरी सर्वच मराठा कुटुंब श्रीमंत नाही. ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे.